श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी आपल्या स्वामी महाराजांचा प्रगट दिन आहे. तर या निमित्तानं बघा आपल्याला सेवा करायची आहे. तर अगदी ही साधी सोपी गुरुचरित्र ग्रंथातील रोज एक अध्याय पठण करायचा आहे. यामुळे तुमच्या आयुष्यात जे काही तुम्ही मागाल ते नक्कीच मिळेल. त्यामुळे आपल्याला बघा आजपासून एक सेवा सुरू करायची आहे. आता तुम्ही हा व्हिडिओ बघा आज पाहत असाल तर आजपासून सुरू क केली तरी चालणार आहे, किंवा जेव्हा केव्हा तुम्ही बघाल तेव्हापासून देखील या सेवेला सुरुवात करू शकता. काहींनी सेवेला सुरुवात देखील केली असेल. तुमच्या रोजच्या कामातील फक्त दहा मिनिटे स्वामींसाठी द्या आणि स्वामी सेवा करा. ही स्वामी सेवा केल्यानं स्वामी महाराज हे स्वतः आपल्याला साथ देणार आहे. देवाकडे आपण सगळे काही मागत असतो, तर ते म्हणजे बघा जसं की गाडी, घर, पैसा, बंगला या गोष्टी मागत असतो. त्याचबरोबर नोकरी नसेल तर नोकरी मागतो, विद्यार्थी परीक्षेत उत्तीर्ण व्हावे हे मागत असतात. प्रत्येकाची समस्या बघा समस्यांची ही वेगवेगळी असते, त्यानुसार देवाकडे काही ना काही मागत असतो. आणि हे काही मागितलं तर चुकीचं अजिबात नाही, कारण जेव्हा आपण जीवन जगत असतो तेव्हा ज्या गोष्टीची गरज आहे त्या आपल्याला मिळायलाच मिळवाव्याच लागतात आणि त्या आपण हक्काने बघा इतर कोणाकडे माग मागण्यापेक्षा आपण स्वामी महाराजांकडे मागणार नाही तर अगदी कोणाकडे मागणार हा प्रश्न येतोच. पण तरीही स्वामींकडे मागितले तर आपल्याला आयुष्यात कसलीच कमतरता राहणार नाही. अर्थात कष्ट हे करावेच लागणार आहे, त्याला पर्याय नाही. पण हे कष्ट करताना येणाऱ्या समस्या आहेत त्या कमी नक्कीच होतील. बघा काही सेवा केल्या तर स्वामींकडे मागण्याआधीच महाराज आपल्याला भरभरून देतील. त्याआधी तुमचा स्वामींवर विश्वास, श्रद्धा असणं फार महत्त्वाचं आहे. तर कुठल्या सेवा करायच्या आहे त्या जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर सर्व स्वामी भक्तांनी स्वामी प्रगट दिनापर्यंत गुरुचरित्रातील रोज एक बघा अध्याय एकवीस दिवस तुम्हाला वाचायचा आहे. हा अध्याय रोज वाचल्याने तुम्हाला गुरुचे पाठबळ मिळणार आहे. स्वामी महाराज जर आपल्यासाठी सर्व काही आहेत तर एवढा वेळ तर आपण त्यांच्यासाठी सेवेसाठी नक्कीच काढू शकतो. दहा मिनिटे जर आपल्या महाराजांसाठी काढले ना तर आपल्याला शक्य नसेल तर काहीच बघा तेवढंही शक्य नसेल तर आपल्याला काहीच शक्य नाही असं मला वाटतं. तुम्ही स्त्री असाल, पुरुष असाल, विद्यार्थी असाल, ज्याला वाचता येतं तो ही सेवा नक्कीच करू शकतो. ज्याला वाचता येत नाही त्यांची बघा त्यांनी किमान ऐकलं तरी चालणार आहे, परंतु ही सेवा आपल्याला कमीत कमी वेळात होणारी ही सेवा नक्कीच करायची आहे. तर ती सेवा गुरुचरित्रातील हा एक अध्याय आहे. गुरुचरित्र म्हटलं तर असा परमपवित्र ग्रंथ नाही. ज्यांनी बघा गुरुचरित्राचे पारायण केलेले आहे ना त्यांना याचे महत्त्व नक्कीच माहीत असेल. आपण एवढी सेवा करतो, जसं की गुरुचरित्र आहे, स्वामी चरित्र आहे, ज्या बघा ज्याची पारायण केल्यानंतर लगेच बघा माझं घर व्हावं, गाडी व्हावी, बंगला व्हावं, अपेक्षा ह्या आपल्या असतात ना की मग तर मग या सेवेला काही अर्थ नाही. या सेवा केल्यानंतरही आपल्या आयुष्यामध्ये चमत्कार घडणार आहे, आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होणारच आहे, हा दृढ विश्वास आपण बाळगायचा आहे. आणि मग सेवा केल्यानंतर तो आपल्या बघा अंतर्मनाचा आनंद जो आहे ना तो अनुभवावा लागतो. जे जे ही सेवा करतात ना त्यांनी हा आनंद अनुभवला आहे व पुन्हा त्यांची इच्छा झालेली आहे की मला ही सेवा करायची आहे. तर समजा की स्वामी तुमच्याशी एकरूप झालेले आहे, स्वामींपर्यंत तुमची जी काही सेवा आहे ती पोहोचली आहे. जेव्हा आपण एखादी सेवा करतो तेव्हा आपण कोणतीही इच्छा अपेक्षा पूर्ण व्हाव्या म्हणून आपण अपेक्षा करू नये, तर ती जी सेवा आहे ती केल्यानंतर स्वामींशी मी एकरूप व्हायला हवं किंवा स्वामींनी सतत माझ्यासोबत राहावं, माझ्या वाट्याला सुख येवो किंवा दुःख येवो, पण माझे स्वामी माझ्यासोबत आहेत, त्यांच्या हातात माझा हात आहे, याचा आनंद नक्कीच होत असतो. अशी भावना मनात ठेवली तर आपली कोणतीच इच्छा आकांक्षा अपूर्ण राहणार नाही. तर यासाठी आपल्याला गुरुचरित्रातील नववा अध्याय, हो गुरुचरित्रातील नववा अध्याय अगदी रोज वाचायचा आहे. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पाहाल ना तेव्हापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करायची आहे, कारण या एक अध्याय वाचल्याने आपले गुरुबळ ब हे मजबूत होणार आहे आणि गुरुबळ मजबूत असेल तर अशक्य असे काहीच नाही. गुरुचरित्राचा हा नववा अध्याय वाचून नक्कीच बघा तुम्ही वाचू शकता. ज्यांना वाचन करता येत नाही त्यांनी श्रवण केला, यूट्यूबला लावून श्रवण केला तरी चालणार आहे. यामुळे तुमच्या सर्व अडचणी सोडवण्यासाठी हा एक रामबाण उपाय आहे. म्हणून हा नववा अध्याय तुम्ही आवर्जून वाचा. सर्व अडचणी, संकट, दुःखातून बाहेर निघण्यासाठी हा नववा अध्याय आहे. बघा, ज जप जर आता हे नाही जमले तरी पण बघा या कधीही कुठल्याही गुरुवारपासून या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. फक्त स्वामी प्रगट दिनापर्यंतच वाचायचे का तर नाही, तुम्ही नंतर पण कंटिन्यू केलं तरी देखील ते तुमच्यासाठी चांगलं असणार आहे, कारण आपले गुरुबळ मजबूत होणार आहे. तितकेच असे बघा असेल आपल्या आयुष्याचं सोनं होणार आहे. गुरुबळ मजबूत झालं तर आपल्या आयुष्यात दुःख, अडचणी, समस्या येणार नाही का? तर तसं अजिब तसं नाही, त्या येणार, कारण आपल्या प्रारब्धाचे भोग आहेत, ते भोगावेच लागतात. पण त्याची जी तीव्रता आहे ना ती आपल्या बघा गुरु गुरुबळामुळे ती कमी होणार आहे. बघा हे वाचताना नियम जाणून घेऊया. तर बघा या अध्यायाची पोथी ही तुम्हाला वेगळी आणायची आहे, कारण गुरुचरित्र ग्रंथ डायरेक्ट रोजच्या रोज तुम्हाला काढायचा नाही, तो तुम्ही हाताळू शकत नाही. तो ग्रंथ तुम्ही बघा रोज रोज घेतला आणि हाताळला असं करू नका. जेव्हा तुम्ही पारायण करणार असाल तेव्हाच तुम्ही त्याला स्पर्श करायचा आहे. इतर वेळेस त्या त्याला छान पिवळ्या कपड्यात ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून त्याला कोणाचा स्पर्श होणार नाही. आता हा अध्याय तुम्ही दिवसभरात कधीही वाचू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबाराची दरम्यानची जी वेळ आहे तेव्हा वाचायचा नाही, कारण सर्वांना माहीत आहे सा ती जी वेळ आहे ती आपली दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी एक वेळा बघा एकच वेळ निश्चित ठेवा, नसेल तर कधीही क तुम्ही हे वाचू शकता. आणि जर तुम्हाला संकल्प करून सेवा करायची असेल तर तसंही तर जसं की बघा फक्त प्रगट दिनापर्यंत सेवा करणार आहे तर तुम्ही मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. फक्त ही जी काही सेवा करणार असाल ना तर ती अगदी मनोभावे करा, श्रद्धेने करा, विश्वासाने करा. फक्त करायची म्हणून करू नका. याने ब सांगितलं म्हणून करून बघू, त्याने सांगितलं म्हणून करून बघू, असं करून जर तुम्ही ही सेवा करणार असाल ना तर तुम्हाला त्याचा अनुभव कधीच येणार नाही. त्यासाठी तुम्हाला तुमचा स्वतःचा विश्वास त्या सेवेवर ठेवा, स्वामींवर ठेवा. हा ही सेवा केल्याने माझ्या आयुष्यात चमत्कार घडणार म्हणजे घडणारच. माझा स्वामींवर पूर्णपणे विश्वास आहे. जरी बघा माझ्या आयुष्यात दुःख, काही दुःखाचे प्रसंग किंवा वाईट गोष्टी झाल्या, काही वाईट गोष्टी वाट्याला आल्या तरीसुद्धा मला माझ्या गुरूंचा आशीर्वाद प्राप्त होणारच आहे अशी मनामध्ये बघा तयारी, मनामध्ये देखील तयारी आपण दाखवली पाहिजे. तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या स्वामींचं पाठबळ जे आहे ते मिळत असतं, एवढे लक्षात घ्या. तर स्वामी प्रगट दिनापर्यंत ही छोटीशी सेवा करा, स्वतः अनुभव घ्या.
बघा, गुरुचरित्र ग्रंथ हा परमपवित्र ग्रंथ आहे आणि त्यातील फक्त रोज एक नववा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. आयुष्यात जे मागाल ते नक्कीच मिळेल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.